आज आपण तुपात भिजवलेल्या फुलवाती कशा बनवायच्या आणि त्या कशा स्टोअर करून ठेवायच्या हे पाहणार आहोत. म्हणजे सणासुदीच्या काळात गडबडीच्या वेळेला आपल्याला त्या सहज उपलब्ध होतील. त्याचबरोबर पाण्यावर तरंगणारे दिवे देखील कसे बनवायचे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहूयात पाण्यावर तरंगणारे दिवे आणि फुलवाती, तुपातल्या फुलवाती कशा स्टोअर करायच्या.
नमस्कार. आता आपला श्रावण सुरू होतोय, सणांची मंदियाळी सुरू होते. फुलवाती असतात ह्या झटपट कशा आणि आपण कशा साठवून ठेवून ज्या त्यावेळी आयत्या वेळी त्या उपयोगात आणू शकतो ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात फुलवाती कशा बनवायच्या.
आज आपण फुलवाती कशा बनवायच्या आणि त्या कशा साठवून ठेवायच्या, म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला पटकन घेतली की पंती लावली, दिवा लावला, असं अशा प्रकारे वापरता येतील पटपट. तर आपण कशाच ते स्टोअर करून ठेवायच्या ते बघणार आहोत. तर हा असा वात कापूस आहे आमच्याकडे, असा भेटतो. तुमच्याकडे जर कपाशीची बोंडं असतील तर ती कपाशीची बोंडं घेऊन त्यातला कापूस काढा तुम्ही, तुमच्याकडे जसा अवेलेबल होईल तसा तुम्ही घ्या. तर आपण आता बघणार आहोत फुलवाती कशा बनवायच्या. तर तुम्हाला किती मोठं, आता इथे बघताय आपण, इथे छोटं आहे, इथे थोडीशी त्याच्यापेक्षा मोठी पणती आहे, त्याच्यापेक्षा मोठी इथे आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजचे बनवायचे आहे त्याप्रमाणे असे सा तेवढा कापूस घ्यायचा, असा कडेनं सगळा एकत्र करायचा, असा तो एकत्र करून त्याची इथे अशी पीळ द्यायचा. इथे थोडीशी मी इथे रांगोळी घेतलेली आहे आणि ही घट्ट बनवायची वात, म्हणजे ती जास्त वेळ जळते. आणि समजा आता ही पातळ झाली, छोटी झाली आहे, तर याला आपण थोडा थोडासा कापूस घेऊन इथे जॉईन करायचा, मोठी करायची वात. हे पहा, असा थोडा थोडासा कापूस घ्यायचा आणि ही घट्ट करायची. वात घट्ट झाल्यामुळं कसं ती जास्त वेळ जळते, तेवढं तेल देखील हवं, पण अशी पटकन ती भर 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 अशी जळत नाही. मग हे पहा, ही अशी घट्ट फुलवात बनवायची आहे. तर ही मी मोठी केलेली आहे, ह्याच्यापेक्षा आता छोटीशी करूया. सरकी काढून तुम्ही कापूस घेतलं, कपाशीची बोंडं असतील तर चालतो, चांगला अगदी छान कापूस असतो तो. तर हे असे घ्यायचं कापूस, सगळे एकत्र करायच्या साईड सगळ्या, असं पीळ द्यायचा.
अजून जर पातळ वाटते, ही पातळच असते, ही शॉर्ट असते, तिला आपण नंतर वाढवायची आहे. थोडा थोडा कापूस घेऊन, हे पहा, असा कापूस घेऊन ही घट्ट करायची वात. हे पहा, अशी वात घट्ट असेल तर ती जास्त वेळ चालते. हे पहा, तर आपण अशा ह्या वाती बनवून घेणार आहोत, फुलवाती. आणि थोड्याशा अशा पसरवायच्या, म्हणजे आपल्याला त्या तुपात भिजवायला सोप्या पडतात. तर आपण अजून एक बनवूयात. असा कापूस पिंजून घ्यायचा, असं फोल्ड करून ना ह्या सगळ्या कडा एकत्र घ्यायच्या, जसं आपण मोदकाला कशी कणिक एकत्र करतो ना तशी. थोडंसं पुढं घ्यायचं, अशी एकत्र करायची सगळ्या कडा, त्याला पीळ द्यायचा. आता ही वात थोडीशी मोठी आणि कडक करायची, म्हणजे ती जास्त वेळ जळते. हे पहा, हे अशी कडक करायची. तर ह्या अशा प्रकारे आपण आता वाती करून घेऊयात. तर ह्या मी फुलवाती बनवलेल्या आहेत, थोड्या मोठ्या मोठ्या दिव्यांसाठी मोठ्या आणि छोट्या दिव्यांसाठी छोट्या. तर आपण आता ह्या अशा वाती बनवणार आहोत. थोडे आपण flottinglamp पण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर ह्या अशा वाती बघूयात, आपण छोट्या बनवूयात. असा कापूस काढून, वाती तर सर्वांना करायलाच येतात, तर थोडीशी रांगोळी घेऊन आपण त्या वळायच्या आहेत. रांगोळीने पटपट वळल्या जातात, हे पहा. आणि flottinglampसाठी आपण ह्या थोड्याशा आता कट करून घेणार आहोत. flottinglampसाठी आपण या अशा एक एक इंचाच्या कट करून घेतलेल्या आहेत वाती. आपण हे flottinglampचं नंतर बघूयात. थोडंसं पहिल्यांदा आपण ह्या फुलवाती आता कशा बनवायच्या ते ब म्हणजे बनवलेल्या आहेत, आपण त्या रेडी कशा करायच्या ते बघणार आहोत. तर मी हे तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यावं लागेल. त्या अगोदर आपण या थोड्याशा तुपात आपण भिजवून घेऊयात वाती. आपण ना या वाती थोड्याशा
एका बाउलमध्ये काढून त्यावरती आपण त्या वाती भिजवायच्या आहेत तुपाने. वातीच्या शेंडा देखील चांगला भिजवायचा आहे, जेणेकरून त्या चांगल्या जळतील. तर आपण या सगळ्या वाती भिजवून घेत आहोत पहिल्यांदा.
आणि आता मी हे तूप देखील पातळ करून घेणार आहे. त्याचे शेंडे, वातींचे शेंडे सगळे तुपामध्ये भिजवायचे आहेत.
मी हे छोटे छोटे दिवे घेतलेले आहेत, हे पहा, हे फुलवात लावायचेच आहेत. तर आपण ह्या मोठ्या दिव्यांमध्ये मोठ्या वाती घालून घेऊयात. पहिल्यांदा अशा ठेवूयात. मोठे मोठे दिवे आहेत त्यामध्ये मोठ्या.
अशा प्रकारे आपण सगळ्या दिव्यांमध्ये या फुलवाती तुपामध्ये भिजवलेल्या घालून घेऊयात.
आपण आता काय करणार आहोत, या समयांमध्ये हे पणत्यांमध्ये तूप घालायचं आहे. हा, या छोटे छोटे आहेत त्यामुळं थोडंसंच तूप बसतं यामध्ये, असं घालून घेऊयात.
तुमच्याकडे जर आईस ट्रे असेल तर आईस ट्रेमध्ये तुम्ही ह्या फुलवाती तुपामधल्या चांगल्या सेट करू शकता. तर तो ऑलरेडी ट्रे तयार होतो आणि काढताना आपण तो ट्रे ट्विस्ट केला की त्या सहज निघतात. तर मी ह्या पंत्या आता सगळ्या एका ट्रेमध्ये ठेवते आणि त्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मी ह्या मोठ्या पंत्यांमध्ये मोठ्या फुलवाती तयार केलेल्या आहेत, जेणेकरून जास्त वेळ जर दिवा जळत ठेवायचा असेल तर आपण अशा मोठ्या पंत्यांमध्ये फुलवाती तयार करून त्या फ्रीजमध्ये ठेवून ते फुलवाती तयार करू शकतो.
आपण फुलवाती कशा स्टोअर करून ठेवायच्या आणि त्या झटपट ऐन वेळेला कशा यूज करायच्या ते बघितलं. तर आपण आता flottinglamp म्हणजे पाण्यावर तरंगणारे दिवे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे काचेचे बाउल मी घेतलेले आहेत, हे काचेचे कॅन्डल होल्डर आहेत. तर आपण हे फ्लोटिंग लॅम्पसाठी वापरू शकतो. आपण ह्या बघितलं मगाशी वाती कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्याच्यावरती फ्लोट होण्यासाठी आपण काय वापरणार आहोत, तर हा आहे फॉईल पेपर. हे पहा, ॲल्युमिनियम फॉईल आहे, हे वापरू शकता तुम्ही. तुमच्याकडे जर प्लास्टिकचे कंटेनर असतील, हे असे यूज थ्रो डबे असतात जे पॅकिंग करून मिळतात हॉटेलचे, हे देखील प्लास्टिक तुम्ही कट करून घेऊ शकता. किंवा अशा पार्सलच्या ह्या बॅगा असतात, हे पहा, ह्या ॲल्युमिनियम फॉईलच्या सॉफ्ट असतात ह्या, त्या देखील तुम्ही वापरू शकता. किंवा हे असे पातळ प्लास्टिक असतं, हे कवर कधी कधी मिठाईंच्या बॉक्सवरती वगैरे असतं, ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर आपण हा कट करूया गोल, आता बघूया, गोल कट करून घेऊयात. तुम्ही छोटे छोटे गोल देखील करू शकता किंवा मग मोठा, आता ह्या बाउलमध्ये करायचा असेल तर असा मोठा देखील गोल करू शकता. आपण हा कापून घेऊयात.
हे पहा, आपण असा गोल कापून घेतलेला आहे, आपण ह्याच्यावर ठेवू शकतो. आता ह्या मध्ये याला एक होल करायचा आहे, असं वात जाईल एवढाच होल करायचं, जास्त मोठं नाही करायचं. हे पहा, छोटंसंच केलेलं आहे मी, दिसतं काय असं. हे पहा, छोटंसं केलेलं आहे, त्यातून आपल्याला वात घालायची आहे. आणि आता आपण छोटं एक कट करून बघूयात, फॉईलचं बघूयात, पेपर फॉईलचं. मी हा कट करून घेते. तुम्ही सिंगलही घेऊ शकता, डबलही घेऊ शकता. तर आपण हे दोन भाग करूया त्याचे. हे पहा, तर याचा गोल कट करूया. तुम्ही घडी घालून देखील करू शकता किंवा असं अगदीच काही गोल यायला पाहिजे असं देखील नाही, स्क्वेअर ठेवला तरी चालतो. तर हे आपण असं कट करून घेतलेलं आहे. आता याला देखील मध्ये आपण असं तुम्ही कशानेही पिनेने वगैरे कशानेही कट करू शकता. आपण थोडंसं कात्रीने एकदम छोटंसं टोक उडवायचं आहे. हे पहा, इथे मध्ये होल केलेला आहे आपण. आता यामध्ये आपण हे वात घालूया, थोडीशी बारीक करून घेऊयात रांगोळीने, म्हणजे टोक तरी तिचं आतमध्ये गेलं पाहिजे. हे पहा, हे पहा, हे असे ना वाती काढून घ्यायचे आहेत, बाहेर काढायचे वात. पण आता अजून एक बारीक करूया. हे पहा, अशी बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही एवढी मोठी नाही ठेवली वात खाली तरी चालते, अजून इथून कट केली तरी सुद्धा चालते. तर आपण हे असं फ्लोटिंगसाठी करून घ्यायचं आहे. आपण आता प्लास्टिकमध्ये छोटंसं कापूयात. आता हे जे प्लास्टिक होतं हे प्लास्टिक आपण मोठं कापलं होतं मगाशी, आता एक छोटा कट करूयात. त्यामध्ये याला होल करूया.
जास्त मोठं ठेवलं ना तर तुमची वात हलू शकते, त्यामुळे जास्त मोठं नाही करायचं. आता ही एक वात घेऊयात आपण, थोडंसं रांगोळीने बारीक करूया आणि यामध्ये आपल्याला ही घालायची आहे. हे पहा, ही अशी वात बाहेर काढायची, ही अशी वात घालून घ्यायची आहे. आता आपण बघूयात आपण आपले ग्लास कसे सेट करायचे. आपण आता हे जे ग्लास घेतलेले आहेत flottinglamp बनवण्यासाठी, तर त्यामध्ये डेकोरेशनसाठी आपण हे स्टोन आहेत कलरफुल, ते घालूया. तुम्ही काही घालू शकता यामध्ये, रिअल थोडीशी झाडाची पानं वगैरे देखील घालू शकता. लहान मुलांच्या गोट्या असतात खेळायच्या, त्या देखील घालू शकता. तर आपण ह्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी ओतूयात, थोडंसं कमीच, अर्धा इंच आतच ओतायचं पाणी. हे पहा असं. आता आपण ह्या फ्लोटिंग फ्लोट होण्यासाठी बनवलेले आहेत ॲल्युमिनियम फॉईल आणि प्लास्टिकचे. हे पहा, आपण ह्या वाती आहेत ना पहिल्यांदा भिजवून घेऊयात. ह्या वाती आहेत ना वरची साईड थोडीशी तेलाने भिजवायची अशी सगळ्याच्याच. हे ॲल्युमिनियम फॉईलवरती आपण हे केलेलं आहे. वरची वात भिजू भिजवून घेऊयात. हे पहा, तर आपण आता काय करणार आहोत, ह्याच्यावरती थोडं थोडंसं ऑइल टाकणार आहोत. ऑइल सोडायचं आहे थोडं, कारण पाण्यापेक्षा ऑइल हलकं असतं, त्यामुळे हे वरतीच तरंगणार आहे. आपण छोटे छोटे दोन दोन चमचे टाकूयात.
कोणतंही ऑइल वापरा तुम्ही, असं काही नाही. तर बराच वेळ चालतात ह्या एवढ्याशा तेलावर देखील. तर आपण आता ही मोठी वात केलेली आहे ती आपण मोठ्या ह्याच्यामध्ये घालूया. असे ठेवायचे आहे तरंगत, ती तरंगते वरती. ॲल्युमिनियम फॉईलची थोडीशी मोठी आहे, आपण या मोठ्या ग्लासमध्ये घालूयात. हे पहा, आता या दुसऱ्या आहेत त्या ह्या दोन ग्लासमध्ये आपण घालूया. वातवरची भिजवून घ्या थोडीशी, कारण खालच्या वातीला तेल मिळतं. हे पहा, तर आपण ह्या ह्याच्यामध्ये वाती घालून घेतलेल्या आहेत. आपण आता पेटवून बघूयात. हे पहा, वाती थोड्या मोठ्या आपण बाहेर काढलेल्या आहेत, याच्यापेक्षा कमी काढल्या तरी चालतील तुम्ही. तर हे पहा, असे आपले दिवे आता कसे तेरत आहेत आणि खूप छान होतात हे फ्लोटिंग लॅम्प, खूप छान दिसतात. मी आता लाईट बंद करून दाखवते तुम्हाला. हे पहा, तर हे आहेत आपले फ्लोटिंग लॅम्प. आपण बघता येते आपले हे फ्लोटिंग लॅम्प बघ बनवेपर्यंत आपलं हे फ्रीजमध्ये हे दिवे दिव्यांमधलं तूप कसं आळलेलं आहे हे पहा. आपले ह्या फुलवाती तयार आहेत. हे पहा, मस्त. आपण आता यामधले एक वात जाळ पेटवून बघूयात. हे पहा, समयान घात समयांमध्ये घातलेल्या पण पहा कशा घट्ट झालेल्या आहेत, ते तयार आहेत. तुम्हाला जर फ्रीजमध्ये जागा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आमच्या मुंबईच्या टेम्परेचरला ते तूप पातळ होईल, त्यामुळं तुमच्याकडे जर थंड हवा असेल तर तुम्ही बाहेर देखील हे ठेवू शकता. तर आपण आता एक समय एक पंती ह्यातली पेटवूया. हे पहा, हे आपण आता फुलवात केली होती आणि फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, तर ती वात आपण पेटवलेली आहे. हे पहा, मस्त. तर तुम्ही अशाच फुलवाती तयार करून ऐन वेळेला गडबडीच्या वेळेला इझिली तुम्ही वापरू शकता, तुमची गडबड होणार नाही जास्त दिवे लावायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा येईल. आपण ह्या फुलवाती पेटवल्या होत्या त्यावेळी आपण नुकत्याच ह्या मी फ्रीजमधून काढल्या होत्या. आता पेटवून एक तासभर झालेला असेल तर ह्या आता कशा वेगळ्या होतात ते बघूयात. हे पहा, आता थोडं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर ह्या अशा वेगळ्या होतात. हे पहा, आपण अशा ह्या वेगळ्या करून अशा एक वाटीमध्ये किंवा कशामध्ये अशा ठेवू शकतो. हे पहा, माझ्याकडे आईस ट्रे नाही आहे म्हणून मी आता हे सिरॅमिक्सचं वापरलं. आईस ट्रे जर आईस ट्रेमध्ये जर तुम्ही अशा करून ठेवल्या ना तर आपण फ्रीजमधून काढल्यानंतर ते असं आईस ट्रे ट्विस्ट करायचा, म्हणजे ते आपोआप निघतात. हे पहा, ह्या अशा वाती आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, कारण एक वाटी तरी बसतेच. हे पहा, ही पण बघा कशी निघाली. तर अशा प्रकारे आपण ह्या वाती स्टोअर करू शकतो. आता ही वाटी आपण फ्रीजमध्ये ठेवली तर आपल्याला जेव्हा जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा तेव्हा एक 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 आपण वापरू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारे सणासुदीच्या दिवसात आपली घाई होणार नाही, पटपट आपण ह्या फुलवाती तुपातल्या तयार घेऊ शकतो. तुम्ही अवश्य बनवा.